यापूर्वीच्या 3 व्हिडिओमध्ये आपण म्हणीचा काही भाग घेतलेला आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण पुढील काही म्हणी पाहणार आहोत. तर चला तर सुरुवात करूया. पहिली म्हण आहे, कानामागून आली आणि तिखट झाली. कानामागून आली आणि तिखट झाली. श्रेष्ठापेक्षा कनिष्ठ माणसाने वरचढ ठरणे. एखाद्या गोष्टीमध्ये किंवा एखाद्या ठिकाणी श्रेष्ठ माणसापेक्षा कनिष्ठ माणसाने जास्त बोलणे किंवा अधिकार दाखवणे याला कानामागून आली आणि तिखट झाली, श्रेष्ठापेक्षा कनिष्ठ माणसाने वरचढ ठरणे. त्यानंतर पुढची म्हण आहे, कामापुरता मामा. कामापुरता मामा या म्हणीचा अर्थ आहे आपले काम करून घेईपर्यंत गोड गोड बोलणे. त्यानंतर कावळा बसला आणि फांदी तुटली. परस्पराशी कारण संबंध नसताना योगायोगाने एखादी गोष्ट एकाच वेळी दोन गोष्टी घडणे याला म्हणतात कावळा बसणे आणि फांदी तुटणे. पुढची म्हण आहे, काप गेले आणि भोके राहिली. म्हणजे वैभव गेले आणि फक्त त्याच्या खुणा राहिल्या. यामुळे आपण त्याला असं म्हणू शकतो, काप गेले आणि भोके राहिली. म्हणजे एखाद्या श्रीमंत माणसाची श्रीमंती गेल्यानंतर त्याच्या अंगी असलेली मगरुरी तशीच राहणे किंवा श्रेष्ठपणाचा भाव असतो तो तसाच राहणे. त्यानंतर पुढची म्हण आहे, कावळ्याच्या शापाने गाय मरत नाही. कावळ्याच्या शापाने गाय मरत नाही म्हणजे शूद्र माणसाने केलेल्या दोषारोपणाने थोर माणसाचे नुकसान होत नसते असा या म्हणीचा अर्थ होतो. त्यापुढची म्हण आहे, काळ आला होता पण वेळ आली नव्हती. म्हणजे नाश होण्याची वेळ आली असताना थोडक्यात वाचणे याला या म्हणीला चा अर्थ होतो. त्यानंतर पुढचा आहे, कांदा पडला पेवात पिसा हिंडे गावात. म्हणजे चुकीच्या मार्गाने शोध घेण्याचा मूर्खपणा करणे. कांदा पडला पेवात पिसा हिंडे गावात, चुकीच्या मार्गाने शोध घेण्याचा मूर्खपणा करणे. त्यानंतर आहे पुढची म्हण आहे, कुत्र्याचे शेपूट नळीत घातले तरी वाकडेच.
तर मूळचा स्वभाव बदलत नाही. याच म्हणीला दुसरी एक सारख्या प्रकारची म्हण म्हणजे जित्याची खोड मेल्याशिवाय जात नाही. जित्याची खोड मेल्याशिवाय जात नाही. त्यानंतर पुढची म्हण आहे कुडी तशी फोडी, म्हणजे देहाप्रमाणे आहार किंवा कुवतीनुसार मिळणे. त्यानंतर खऱ्याला मरण नाही. खऱ्याला मरण नाही. खरे कधी लपत नाही. खाण तशी माती, आईवडिलांप्रमाणे मुलांचे वर्तन असणे. खायला काळ आणि भुईला भार, निरुपयोगी मनुष्य सर्वांनाच भारभूत होतो. खाई त्याला खवखवे, म्हणजे जो वाईट काम करतो त्याच्या मनात त्याला भीती, मनात धास्ती वाटते. खाऊन माजावे पण टाकून माजू नये. पैशाचा संपत्तीचा गैरवापर करू नये. खोट्याच्या कपाळी गोट्या, खोटेपणा वाईट काम करणाऱ्याचे नुकसान होते. खोटेपणाने काम करणाऱ्याचे नुकसान होते. गची बाधा होणे म्हणजे गर्व चढणे. गची बाधा होणे. ढची बाधा असणे म्हणजे हुशार नसणे, मंद असणे. अशा प्रकारे गची बाधा होणे म्हणजे गर्व चढणे. गरजेल तो पडेल काय, केवळ बडबडणाऱ्या माणसाकडून काही काम होत नाही. यालाच आपण बोलताना अशा प्रकारे म्हणतो की गरजेल तो पडेल काय किंवा भुंकणारे कुत्रे चावते काय, चावत नाही, असे पण त्या म्हणीचा सेम अर्थ होतो. गर्वाचे घर खाली, गर्विष्ठ माणसाची शेवटी फजिती होते. गळ्यातले तुटले, ओटीत पडले, नुकसान होता होता टळले. गाड्याबरोबर नळ्याची यात्रा, मोठ्या माणसाच्या आश्रयाने लहानांचाही फायदा होणे. घरोघरी मातीच्या चुली, एखाद्या बाबतीत सामान्यतः सारखी स्थिती असणे. ना घर ना दार देवळी बिऱ्हाड, म्हणजे शिरावर कोणतीही जबाबदारी नसलेला व्यक्ती. ना घर ना दार देवळी बिऱ्हाड म्हणजे शिरावर कोणतीही जबाबदारी नसलेली व्यक्ती. चोरावर मोर म्हणजे एखाद्या गोष्टीच्या बाबतीत दुसऱ्याला वरचढ ठरणे. एखाद्या गोष्टीच्या बाबतीत दुसऱ्याला वरचढ ठरणे. त्यानंतर चालत्या गाडीला खीळ, चालत्या गाडीला खीळ म्हणजे व्यवस्थित चालणाऱ्या कार्यात अडचण निर्माण करणे. दिव्याखाली अंधार, मोठ्या माणसात देखील दोष असतो. देश तसा वेश, परिस्थितीप्रमाणे बदलणारे वर्तन. देश तसा वेश म्हणजे परिस्थितीप्रमाणे बदलणारे वर्तन. दगडापेक्षा वीट मऊ म्हणजे मोठ्या संकटापेक्षा लहान संकट कमी नुकसानकारक ठरते. 10 गेले 5 उरले, आयुष्य कमी उरलेले असणे. 10 गेले 5 उरले असे आपल्याला वयस्कर माणसाकडून ऐकायला भेटते. म्हणजे 10 गेले 5 उरले म्हणजे थोडे दिवस किंवा थोडे आयुष्य शिल्लक असणे. नाकापेक्षा मोती जड, मालकापेक्षा नोकराची प्रतिष्ठा वाढणे. नाकापेक्षा मोती जड म्हणजे मालकापेक्षा नोकराची प्रतिष्ठा वाढणे. बापाच्या अंगचे गुण मुलात उतरणे, याला बाप तैसा बेटा असे म्हटले जाते. अशाच प्रकारे मराठी विषयात असणारे शब्दसंग्रह किंवा व्याकरण याविषयी अधिकची माहिती आपल्या चॅनलवर येतच राहील. यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.